आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, आई-वडील आपली संपत्ती एकाच मुला व मुलीच्या नावावर बक्षीसपत्राद्वारे करू शकतात का व याची काय प्रक्रिया आहे व त्याच्या काही अटी शर्ती आहेत का, हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी बघूया बक्षीसपत्र म्हणजे काय. बक्षीसपत्र हे कायदेशीर दस्तावेज आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती आपली सर्व संपत्ती किंवा मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर विनामोबदला करू शकतो व या सर्व प्रक्रियेला व या सर्व दस्तावेजालाच बक्षीसपत्र असे म्हणतात. बक्षीसपत्र करताना जो बक्षीसपत्र देणार आहे त्याला कोणताही मोबदला मिळत नाही. तर या व्हिडिओचा महत्त्वाचा प्रश्न होता, आई-वडील आपली प्रॉपर्टी बक्षीसपत्राद्वारे एकाच मुला मुलीच्या नावे देऊ शकतात का? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे होय. जर आई वडिलांची ती प्रॉपर्टी ही स्वकष्टार्जित असेल, स्व कमावलेली असेल, तर ती प्रॉपर्टी नक्कीच ते एका मुला किंवा मुलीच्या नावे करू शकतात. ही प्रॉपर्टी ती कोणत्याही बंधनाशिवाय तसेच कोणत्याही परवानगीशिवाय ती कोणाच्याही नावे करू शकतात. पण तीच प्रॉपर्टी जर वडिलोपार्जित असेल तर ती प्रॉपर्टी एकाच मुली और मुलीच्या नावावर करण्यास अडचण येऊ शकतात. तसेच काही वेळा सहहिस्सेदारांची परवानगी सुद्धा लागू शकते. आता आपण बघूया स्वकष्टार्जित जमीन व वडिलोपार्जित जमीन यामध्ये काही फरक आहे. तर मित्रांनो, वडिलोपार्जित जमीन अशी जमीन असते जी आपल्याकडे पिढ्यानपिढ्या येत असते, म्हणजे आजोबांकडून वडिलांकडे आलेली असते. ही जमीन ही वडिलोपार्जित जमीन असते. आणि स्वमिळकतीची जमीन किंवा संपत्ती म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती नोकरी किंवा व्यवसायाच्या माध्यमातून जमीन किंवा संपत्ती खरेदी करतो, त्या संपत्तीला स्वमिळकतीची किंवा स्वकष्टार्जित जमीन असे म्हणतात. तर मित्रांनो, आई वडिलांना जर एकाच व्यक्तीच्या किंवा एकाच मुलाच्या किंवा मुलीच्या नावावर जमीन करायची असेल तर बक्षीसपत्र करण्याची प्रक्रिया त्यांना पाडावी लागते. हे बक्षीसपत्र नेहमी नोंदणीकृत असावे, ते लिखित असावे, जेणेकरून जर त्याच्यावर कोणी कोर्टात केस केली तर ते ग्राह्य धरले जाण्याचे चान्सेस हे अधिक असतात. अनेकांना असे वाटते बक्षीसपत्र करताना कोणतीही स्टॅम्प ड्युटी लागत नाही किंवा नोंदणी फी लागत नाही. तर मित्रांनो, बक्षीसपत्र करताना सुद्धा स्टॅम्प ड्युटी आपल्याला भरावी लागते, पण ती खरेदी खताच्या पेक्षा थोडी कमी असते. आणि बक्षीसपत्र करताना ती जवळच्या नातेवाईकांसाठी वेगळी स्टॅम्प ड्युटी लागते व बाहेरील व्यक्तीसाठी वेगळी स्टॅम्प ड्युटी लागते. मित्रांनो, बक्षीसपत्र करताना बक्षीसपत्रकर्ता आणि प्राप्तकर्ता या दोघांचे ओळखपत्र तसेच पत्त्याचा पुरावा, वय अशा अनेक गोष्टींची पूर्तता करावी लागते. तसेच मालमत्तेचे व्यवस्थित असे वर्णन सुद्धा करावे लागते. बक्षीसपत्र करताना साक्षीदारांचे ओळखपत्रे सुद्धा आपल्याला द्यावे लागतात. त्याचबरोबर कमीत कमी 2 साक्षीदार सुद्धा आपल्याला द्यावे लागतात. तसेच ते बक्षीसपत्र दबावविरहित असावे लागते. म्हणजेच जर कोणालाही बक्षीसपत्र करायचे असल्यास तर जो बक्षीसपत्र करणार आहे, जो आपली जमीन दुसऱ्या व्यक्तीला दान करणार आहे, बक्षीस म्हणून देणार आहे, त्याच्यावर कोणताही दबाव नसला पाहिजे. म्हणजे दबाव म्हणजे फक्त शारीरिक नाही तर मानसिक दबाव सुद्धा नसला पाहिजे. तसेच जो बक्षीस देणार आहे त्याची मानसिक स्थिती एकदम चांगली असावी लागते, त्याचे मानसिक आरोग्य सुस्थितीत असावे लागते. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीचा, म्हणजे आई आणि वडिलांचा त्या संपत्तीवर संपूर्ण असा अधिकार असावा लागतो. ती जमीन फक्त त्यांच्याच नावाची असेल तरच ते बक्षीसपत्र आपल्या एकाच मुला किंवा मुलीला करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.